सांगू इच्छितो की मागील तीन सप्टेंबर पासून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो आणि लाखोच्या संख्येने फार मोठ्या प्रमाणात गोरबंजारा समाजाचा मोर्चामध्ये साम्यस्ट झाले आहेत मोठे आंदोलन झाले आहेत एवढे आंदोलन करून जर सरकार दखल घेत नसेल तर याचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सरकारला भोगावं लागेल कारण हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकता तर हैदराबाद गॅजेट मध्ये या समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे एका समाजाला तुम्ही सख्याची वागणूक द्याल आणि दुसऱ्याला मावशीची वागणूक द्याल हा समाज कदापि खपवून घेणार नाही हा समाज आता जागृत झालेला आहे आक्रमक झालेला आहे आणि आधार फक्त हैदराबाद गॅझेटचाच चाच लसून अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत हा समाज क्रिमिनल ट्राईब म्हणून ओळखला गेलाय सगळ्या जगाला माहित आहे वेगवेगळे आयोग असतील इदाते आयोग असेल भाटे आयोग असेल थाडे आयोग असेल एवढंच नव्हे तर बापट आयोग असेल डी टी एन टी कमिशन असेल सगळ्या कमिशनने त्या ठिकाणी शिफारस केलेली आहे की या समाजाला या बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात घ्यावा परंतु सरकार त्याची दखल घेत नाही त्याचे परिणाम या सरकारला निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देतो देऊ हरिभाऊ धोटे यांचा राठोड सतरा तारखेला आंदोलन होत आहे म्हणजे आपल्या एकाच समाजात दोन वेगवेगळे मोर्चे जाणार नाही कोणी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याचा विषय नाहीये हरिभाऊ राठोडने जरी ते आंदोलन त्या ठिकाणी डिक्लेअर केलं असेल तर ते अजून समाजाच्या वतीने त्याला सर्व समावेशिक यायचा बाकी आहे समाजाचा निर्णय अजून झालेला नाहीये समाज बांधवाने देखील याची नोंद घ्यावी हीच मागणी मी तुमच्या माध्यमातून करतोय मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर मी सांगितलं की या समाजाचे निर्णायक मतदान आहेत या मतदानावरती किमान आमदार आणि दहा खासदार निवडून येतात जर त्यांना आम्ही आमदार खासदार बनवू शकतो तर त्यांना त्यांचा घरचा रस्ता देखील आम्ही दाखवू शकतो मला माहित आहे आंदोलन मोर्चाने सरकार भीत नाही हे भीतात फक्त आणि मतदानाला आणि त्याचाच वापर आम्ही करून त्यांना घरचा रस्ता दाखवू तुमच्या आरक्षण मागणी निश्चित मी मी त्यांना तेच सांगतोय मी आधी पण सांगितलं आहे की आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाहीये आजच मी एक न्यूज बघली वरती की एस सी आणि एस टी मध्ये उपवर्गवारी करू शकतात ऑगस्ट एकोणीसशे चोवीस चा सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे की एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये उपवर्गवारी करून समाविष्ट करू शकतात म्हणून त्याच आधारावरती कुणाच्या हिशातला नको उपवर्गवारी करून आम्ही मागतोय म्हणून कुणाच्या ताटातला आम्ही घेत नाही म्हणून कुठल्याही समाज बांधवाने नारा नाराज होण्याचं काही कारण नाही आहे ओबीसीने नाराज व्हायचं तर काही विशेष नाही त्यांचा आणि एस टी एस काही संबंध नाही आहे आणि दुसरी बाब म्हणजे आदिवासी जे आहेत त्यांनाही त्यांच्यातला मागत नाहीये म्हणून त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाहीये सरकार उगीच तरी झगडे लावून देण्याचं काम करते यापासून सगळ्या समाज बांधवांनी कुठेतरी खबरदारी घ्यावी ही माझी विनंती राहील बंजारा समाजाचे जेवढे काय लोकप्रतिनिधी आहेत सगळ्या लोकप्रतिनिधींची आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ आहे आमची स्ट्रॅटेजी ठरलेली आहे आम्ही त्यांच्याकडून कसल्या प्रकारची मदत घ्यायची काय करायचो ते सगळे आमच्या स्टेट लेव्हलवरती बंजारा आरक्षण कृती समिती ठरलेली आहे त्यांचा योगदान निश्चितच आमच्या पाठीशी आहे वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येत्या काळामध्ये